नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत ॲक्शन एनर्जी ओरॅकल कार्डचा सखोल अर्थ, त्यातील प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू, तसेच या कार्डाचा आपल्या जीवनातील संदर्भ आणि काय संदेश आहेत. ॲक्शन म्हणजे कृती. हे कार्ड सांगतं की सध्या तुम्हाला फक्त विचार न करता कृती करायची वेळ आली आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही तयारी करत होतात त्यात आता प्रत्यक्ष उडी घेण्याची, पुढे सरसावण्याची वेळ आली आहे. तुमच्या आयुष्यात प्रगती घडवून आणण्यासाठी मूव्हमेंट, इंटेन्शन आणि एनर्जी लागते आणि युनिव्हर्स तुम्हाला त्यासाठी पाठिंबा देत आहे. आता आपण बघणार आहोत इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजेच प्रतिमेचे स्पष्टीकरण. या कार्डमध्ये दोन घोडे धावत आहेत, एक काळा घोडा आणि एक पांढरा घोडा. काळा घोडा अंतर्मनाची ऊर्जा, इनर वर्क, शॅडो वर्क दर्शवतो, तर पांढरा घोडा बाह्यकृती, आउटर ॲक्शन दर्शवतो. पांढरा घोडा हा पुढे आहे हे दर्शवते की सध्या कृतीचा काळ आहे आणि अंतर्मनाची तयारी आधीच झालेली आहे. त्यांच्या धावण्याच्या दिशेने हिरवळ, आकाशात उडणारा पक्षी आणि मोकळं रान हे दाखवते आहे की प्रगती शक्य आहे, फक्त धाडसाने पुढे जावं लागणार आहे. तर आता आपण बघणार आहोत प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स. तर जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, तेव्हा हे लाईट ॲस्पेक्ट म्हणजेच सकारात्मक बाजू म्हणजेच पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट दर्शवते. तुम्ही आता तयार आहात हे कार्ड सांगते की तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढच्या टप्प्यावर पोचायला पूर्णपणे सज्ज आहात. तुमचं माइंड बॉडी अलाइनमेंट चांगलं आहे आणि युनिव्हर्स तुम्हाला ग्रीन सिग्नल देत आहे. हे कार्ड एक मोटिवेशनल बूस्ट आहे. पुढे जा, थांबू नका. तुम्ही जो निर्णय घेण्याचा विचार करत होता त्यासाठी आता कृती केली तर युनिव्हर्स तुम्हाला साथ देणार आहे. आता आपण या कार्डचं सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहे, म्हणजे जेव्हा कार्ड रिव्हर्स येते तेव्हा त्याचा काय अर्थ होतो. तुम्ही अतिविचारात अडकलेले असाल किंवा फक्त प्लॅनिंग करत राहून कृती टाळत असाल तर हे कार्ड तुम्हाला सावध करत आहे. अतिविचार, भीती, आत्मसंशय यामुळे तुम्ही स्थिरावून बसाल आणि त्यामुळे अपॉर्च्युनिटीज हातातून निसटून जातील. या कार्डचे नकारात्मक ॲस्पेक्ट्स हे सांगतात की थांबू नका, परिपूर्ण वेळेची वाट पाहू नका, कृतीतूनच उत्तर मिळणार आहेत. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे. तुमच्या सध्याच्या जीवनात हे कार्ड तुम्ही काहीतरी नवीन सुरू करण्याच्या उंबरठ्यावर असल्याचं सूचित करतं, पण अजून निर्णय किंवा पुढाकार घेतलेला नाही. ही कृती एखाद्या नवीन व्हिडिओ सिरीज, कोर्स, परदेशातील शिक्षण, रिलेशनशिपमधून बाहेर पडणं किंवा कोणतंही मोठं पाऊल असू शकतं. हे कार्ड सांगतं की तुमचं इनर वर्क पूर्ण झालेलं आहे, आता युनिव्हर्स तुमच्या कृतीची अपेक्षा करत आहे.
या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? माणूस जेव्हा कृती करतो तेव्हाच त्याचं नशीब बदलतं. युनिव्हर्स तुम्हाला सांगत आहे, तुमच्या भीतीला बाजूला ठेवा आणि एक पाऊल पुढे टाका. परिस्थिती अनुकूल आहे आणि तुमचं अंतर्मन तयार आहे. आता फक्त कृतीची गरज आहे. मूव्हमेंट ब्रिंग्स मोमेंटम, म्हणजे एकदा तुम्ही सुरुवात केली की पुढे आपोआप घडतं. आता मराठीत सांगणार आहे. मी माझ्या स्वतःच्या आयुष्यासाठी जबाबदार आहे. मी दररोज माझ्या ध्येयांसाठी, आनंदासाठी पावले उचलत आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.